श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. श्रावण महिना जवळ आलेला आहे. श्रावण महिना यायच्या आधी काही वस्तू आपल्या घरात असणं आवश्यक आहे आणि त्याच तुमच्यासाठी आज मी घेऊन आलेले आहे. ज्यांना व्हिडिओमध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी नक्की बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारद शिवलिंग श्रावण महिन्यामध्ये अगदी शेवटच्या सोमवारपर्यंत जरी तुमच्या घरी आलं तरी हरकत नाही आहे. पारद शिवलिंग घरामध्ये असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. पारद शिवलिंगामुळे घरामध्ये अकाली मृत्यू घडणे, अपघात घडणे, वारंवार मोठे आजार, दवाखान्यासाठी पैसा जाणे या सगळ्या गोष्टी थांबतात आणि सुख, धन, संपत्ती, वैभव सर्व काही मिळते. अर्थातच या सगळ्याला कष्टाची जोड हवी. नुसते पारद शिवलिंग घरात ठेवले आणि पैसा मिळाला असं होऊ शकत नाही. एक मिनिट. नुसते पारद शिवलिंग घरात ठेवले आणि पैसा मिळाला असं होत नाही, तर सोबत कष्टही करा. मात्र एखादी गोष्ट बघा आपल्याला इतकी लकी ठरते की घरात आल्यापासून आपल्याला कशाची कमी पडत नाही आणि त्यामध्येच एक आहे पारद शिवलिंग. आता पारद शिवलिंग थोडंसं कॉस्टली असतं, ज्यांना नाही जमत आहे त्यांनी किमान पितळी शिवलिंग घ्या. किती मोठे, जड आणि भरीव आहे बघा. हे बघा, एकदम भरीव आहे, खूप सुंदर क्वालिटीचं आहे, एकदम छान आहे, अशा पद्धतीनं आहे आणि मोठं आहे चांगलं. तर हे सुद्धा तुम्हाला जर हवं तर घ्या. किंवा स्फटिक शिवलिंग, ते आता मी तर दाखवायला नाही आणलेलं, सेम असंच मोठं स्फटिक शिवलिंग आहे. ह्या तिन्ही तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. तुम्हाला जे जमेल ते घ्या. घरात जुने असेल, खराब झाले असेल ते विसर्जन करून नवीन घ्या. ज्यांच्याकडे नाहीच आहे त्यांनी श्रावण महिन्यात स्थापन करा आणि अगदी अवश्य पारद शिवलिंग घेण्याचा प्रयत्न कराच करा. आणि ज्यांना जमणार नाही त्यांनी स्फटिक घ्या आणि स्फटिकही ज्यांना जमणार नाही त्यांनी पितळी शिवलिंग घरामध्ये अवश्य घ्या. त्याच्यासोबत नंदी, साप, नाग असं नाग सॉरी काहीही ठेवायचं नसतं. नंदी देवपूजेमध्ये ठेवायचा नसतो. तर फक्त आपल्याला शिवलिंग स्थापन करण्याची मान्यता आहे धर्मशास्त्रामध्ये, धर्मग्रंथांमध्ये. तर फक्त पारद शिवलिंग घरामध्ये तुम्ही ठेवा. त्यानंतर बघा, खूप मागणी होती शंख चक्र गदा. हे आपल्या मेन डोवर, तुम्ही भाड्याचं घरात राहत असाल तरी किंवा तुम्ही स्वतःच्या घरात राहत असला तरी घराच्या दाराच्या शेजारच्या भिंतीवर हे लावायचं किंवा देवपूजेत हे ठेवायचं किंवा हॉलमध्ये जिथं जागा असेल तिथं सुद्धा हे ठेवलं तरी चालेल. ही तिन्ही शुभ चिन्ह आहेत आणि या शुभ चिन्हामुळे लक्ष्मी आपल्याकडे खेचली जाते. अशा प्रकारची चिन्ह आहेत. शंखचक्र गदा याला म्हणतात आणि खरंच खूप खूप मौल्यवान वस्तू आहे ही, म्हणजे धार्मिक आहे ही. हे घरामध्ये ठेवणं शुभ असते. तुम्हाला ज्यांना जमेल त्यांनी घ्या, ज्यांना आवडेल त्यांनी घ्या. असा माझा अट्टहास नाही आहे की तुम्ही घ्याच घ्या, पण ज्यांना ज्यांना जमेल, शक्य आहे, घराच्या बाहेर लावल्यावर शोभा पण वाढवते आणि शिवाय निगेटिव्हिटी ह्याला सगळी टक्कर मारते. कुठली निगेटिव्हिटी घरात येत नाही. हॉलमध्ये ठेवलं तरी चालेल, तसंच देवपूजेत ठेवलं, देवारा मोठा असेल ठेवलं तरी चालेल, नाहीतर हॉलमध्ये अगदी शोकेशमध्ये ठेवलं तरीही चालेल. हे खूप चांगलं असतं घरामध्ये असणं. त्या पुढची गोष्ट म्हणजे आपली कामधेनू. श्रावण महिना अतिशय शुभ आहे. घरामध्ये एवढी सुंदर जर कामधेनू असेल तर तुमची कामं झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं नावच कामधेनू आहे. ही आपली सगळी कामं पूर्ण करते आणि घरामध्ये आपल्याला आपण सगळेजण आता सिटीमध्ये राहतो, आपल्याला खऱ्या गाईची सेवा करणं जमत नाही, तर ही गाय घरामध्ये ठेवा. यातली छोटी पण आहे, मोठी पण आहे. ह्याच्यापेक्षा छोटी पाहिजे तर ह्याच्यापेक्षा छोटी सुद्धा आहे. हे बघा अशा पद्धतीनं, फक्त ह्याला डिझाईन आहे सुंदर, ह्याला फक्त डिझाईन नाही आहे. पण ज्यांचं बजेट नसेल त्यांनी ही घ्या, बाकीच्यांनी ह्या घ्या. खूप छान बघा, हे बघा किती किती सुंदर आहे बघा गाय वासरू. हे बघा ह्याच्यावर गणपती आणि इकडं आहे लक्ष्मी, अशी शुभचिन्ह आहेत. आणि गाईचं बरोबर थान पिल्लू ते वासरू पीत आहे अशी ती मूर्ती आहे. तर अशा तीन साईजमध्ये आहेत, सगळ्यात मोठी, मीडियम आणि ही सगळ्यात लहान छोटीशी. जी ज्यांना हवी ती घ्या. आणि मार्बलची पांढरी मी मध्ये व्हिडिओमध्ये दाखवलेली ती सुद्धा खूप सुरेख आहे. पांढरी गाय वासरू मला जमलं तर इथं पिक्चर मी लावीन त्याचा, ती तुम्हाला हवी असेल तर ती पण घ्या. त्यानंतर तुम्हाला दाखवायचं आहे रुद्राक्ष तोरण. रुद्राक्ष तोरण सुद्धा श्रावण महिन्यात तुम्ही जरूर घ्या. आत्ताच ऑर्डर करा, म्हणजे श्रावण महिन्यात तुमच्या ते घरी येईल आणि तुम्ही ते दाराला लावू शकाल. हे बघा अशा पद्धतीनं हे रुद्राक्ष तोरण आहे. ज्यांना ह्याची लांबी कमी पडते त्यांनी कडेला लेस लावायची आणि लावायचं, पण 5 ते 6 फूट दरवाजाला हे सहज बसतं एवढं तोरण आहे. रुद्राक्ष तोरण घराच्या दरवाजाला लावण्याचे फायदे तुम्हाला सांगते. पुन्हा तेच की शंकर भगवानांचं काम काय आहे तर आजारपण, अकाली मृत्यू हे सगळं त्या भगवानांच्या हातात आहे. तर हे सगळं कमी प्रमाणात घडतं जेव्हा आपण अशा वस्तूंना घरामध्ये महत्त्व देतो. तर हे रुद्राक्ष तोरण सुद्धा अवश्य घ्या. गणपती रुद्राक्ष मुलांच्या गळ्यात घालण्यासाठी खास आहे. मुलांची जिद्दीपणा, मुलांची अभ्यासात प्रगती नसणं या सगळ्यासाठी, मुलांसाठी नोकरीसाठी प्रमोशन काय असेल त्यासाठी मुलांच्या गळ्यात धारण करा लाल धाग्यात किंवा खिशात ठेवायला लावा, वॉलेटमध्ये ठेवायला लावा तरीही चालेल. तर अशा पद्धतीनं तुमचा वेळ घेत नाही, एवढंच मला तुम्हाला दाखवायचं होतं, यापेक्षा जास्त काही नाही. आणि भीमसेनी कापूर पावशेर, अर्धा किलो, 100 ग्रॅम, 250 ग्रॅम अशा ह्याच्यात उपलब्ध आहे. अजून बरंच काही आहे पण आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, रिप्लायची थोडीशी वाट बघा, रिप्लाय नक्की येईल. श्री स्वामी समर्थ.